नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार विचारल्या जाणाऱ्या मराठी म्हणी तसेच त्यांचे अर्थ देखील पाहूया. चला तर पहिली म्हण आहे, नागिन पोसली आणि पोसणाराला डसली. नागिन पोसली आणि पोसणाराला डसली या म्हणीचा अर्थ पाहूया. वाईट गोष्ट जवळ बाळगल्यावर ती कधी ना कधी उलटतेच. पुढील म्हण पाहूया, नावडतीचे मीठ आळणी. या म्हणीचा अर्थ पाहूया. आपल्या विरोधात असणाऱ्या माणसाने कोणतीही गोष्ट किती चांगली केली तरी आपल्याला ती वाईटच दिसते. पुढील म्हण पाहूया, निंदकाचे घर असावे शेजारी. पुढील म्हण पाहूया, निंदा करणारा माणूस उपयोगी ठरतो, त्यामुळे आपले दोष कळतात. पुढील म्हण आहे, पळसाला पाने तीनच. या म्हणीचा अर्थ पाहूया, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पुढील म्हण आहे, पायाची वाहन पायीच बरी. या म्हणीचा अर्थ असा, मूर्ख माणसाला अधिक सन्मान दिला तर तो शेफारतो. पुढील म्हण आहे, पाचामुखी परमेश्वर. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूया. बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. पुढील म्हण आहे, पाप आढ्यावर बोंब बोंबलते. पाप आढ्यावर बोंबलते या म्हणीचा अर्थ असा, पाप उघड झाल्याशिवाय राहत नाही. पुढील म्हण आहे, पायलीची सामसूम चिपट्याची धामधूम. या म्हणीचा अर्थ असा, जिथे मोठी शांत असतात तेथे छोट्यांचा बडेजाव असतो. पुढील म्हण आहे, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. या म्हणीचा अर्थ असा होतो, अनुभव घेतल्याशिवाय शहाणपण येत नाही. पुढील म्हण आहे, पाहुणी आली आणि मोहतूर लावून गेली. या म्हणीचा अर्थ असा, पाहुणे म्हणून येणे आणि नुकसान करून जाणे. पुढील म्हण आहे, फुल ना फुलाची पाकळी. या म्हणीचा अर्थ असा होतो, वास्तविक जितके द्यायला पाहिजे तितके देण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे त्यापेक्षा पुष्कळ कमी देणे. विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक देखील करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.